हाय, माझ्या instaच्या bioमध्ये जो नंबर दिलेला आहे मी त्याच्याद्वारे तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही आहे. म्हणजे कसं की तुम्ही WhatsAppला मला मेसेज करता पण मी तो सीन करत नाही आहे, ह्याचा प्रॉब्लेम तुम्हाला होतोय. जसं तुम्ही मला ऑर्केस्ट्राची बुकिंग देताय, आत्ता हे जे सीझन सुरू होतं आहे, दहीहंडी हे कार्यक्रम सुरू होत आहे, गणपतीत्सव, सगळ्या आपण ज्या गोष्टी आता ते करणार आहेत, त्याच्याद्वारे तुम्ही माझ्यापर्यंत माझ्या नंबरमुळे तुम्ही पोहोचू शकत नाही आणि मी तुम्ही जे पाठवलेले मेसेज आहे मी सीन करू शकत नाही आहे, कारण मी तेवढी बिझी असते. मी तुम्हाला एक सांगते की त्याच्यासाठी एक तुम्हाला मी ऑप्शन देते की मी आत्ता जो व्हिडिओ बनवला आहे हा, त्याच्यावर तुम्ही मला बुकिंग आणि तुमचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही स्वतः द्या, तिथे मी कॉल करणार स्वतः, कारण मी ते व्हॉट्सअप मेसेज सीन करू शकत नाही आहे. आणि जे पण काय असेल वेब सिरीज शूटिंग वगैरे, जे इतर काही गोष्टी शूट वगैरे सगळ्या गोष्टी जे तुम्ही मला मेसेज टाकताय ना, तर मी सीन करत नाही. तर तुम्ही इथे मला पर्सनली सगळ्यांनी इथे मेसेज करा, मी ते तुमच्या कॉल मी तुमच्या डी एममध्ये जाऊन मी चेक करणार तुम्ही मला काय पाठवलं काय नाही, तिकडे मी तुम्हाला रिप्लाय करणार, ठीक आहे. पण जर कोणाला प्रॉब्लेम होतोय माझ्या नंबर दिलेल्या त्या गोष्टीमुळे जर का तुम्हाला मी जर का WhatsAppला मेसेज सीन करू शकत नाही आहे, तर तुम्ही मला मी आता दिलेला पर्याय निवडा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुमच्या डी एममध्ये जाऊन चेक करणार आणि तुम्हाला रिप्लाय करणार. ऑर्केस्ट्रा बुकिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी किंवा शूट वगैरे सगळं तुम्ही आता मला खाली कमेंटमध्ये सांगू शकता.